पूजा, ये ना.
काय हो?
बस. आजकाल तू दिवसेंदिवस भारीच होत चालली, लय सु- सुंदर दिसायला लागली.
मग
कशामुळं काय असं सुंदर दिस रा.
कशामुळं म्हणजे तुम्हाला माहिती ना, मी डाएट करते, सकाळी सकाळी योगाला जाते, जिम करते, म्हणून छान दिसते.
अरे वा.
तुम्हाला म्हणते चला तर तुम्ही येत नाही, फक्त झोपून राहता.
आता ही चांगली कामामुळे होत आहे तसं, पण मला पण यावं वाटतं रे तुझ्या बरं.
पण बघा ना तुम्ही. मग चला उद्यापासून जाऊ आपण सोबत.
काही टेन्शन पण आहे मला थोडं थोडं.
आता काय टेन्शन आहे तुम्हाला?
मी ज्यावेळेस ऑफिसला जातो, आपल्या लग्नाला किती वर्ष झाले सांग बरं, लग्नाची तारीख तरी देणार ते सांग.
झाले आता तीन वर्ष.
तीन वर्ष झाले की नाही? मग मला काय म्हणायला लागले लोक की तुम्हाला काय मुलाचा प्लॅन वगैरे आहे का नाही, घरच्या आईबाबांना वाटतं.
हम्म.
हा, त्याचं काय आलं म्हणजे मला अरे मी पुरुष असल्याचा ही अभिमान नाही असं वाटत.
त्याचं काय आलं आता इथं?
मग कधी कधी मर्द असल्यासारखं फील होत नाही ना.
हा मग मग
मग असावा एखादा मुलगा असावा बरं. आपल्यात ऐक ना, आपल्या दोघांच्या आयुष्यात एखादं गोंडस बाळ आलं, मग आपल्याला बदल होईल का नाही काही? हम्म?
हो पण मग आहे ना, आपण कुठं आता म्हातारे होत चाललो.
म्हणजे मग आत्ता नाही, आत्ता नाही झालं तर नंतरच काय करायचं?
म्हणजे काय?
आत्ताच आपल्या आयुष्याला रंग भरतील ना.
हे बघा, तुम्हाला मी आधी पण म्हटले होते, मला सेटल व्हायचंय, काहीतरी बिझनेस करायचंय, त्याच्यानंतर मग बघू आपण.
काय अरे ते होईन की मग मी आहे की कमवतोय ना, मी कामाला आहे, मला चांगला पगार आहे, याच्यात काय घर बागत नाही का आपले? टू तू म्हणली आपण साध्या घरात नाही, आपण तू सिटीत आलो, टू बी एच के फ्लॅटमध्ये राहतोय, याच्यापेक्षा कसलं घर पाहिजे अजून? हम्म?
अहो ते तुमचं आहे, माझं काय?
अरे माझं ते तुझं आपलंय म्हणायचं ना, असं तू असं कसं समजतेस?
तसं नाही, मी मी ह्या जनरेशनची मुलगी, मलाही वाटतं की माझं स्वतःचा बिझनेस पाहिजे, स्वतःचं घर पाहिजे, जे माझ्या कमाईने घेतलेलं असं. सगळं तुमचंच आहे, माझं नाही ना काही अस्तित्व. मग
तू माझा पण विचार कर ना, लोक काय म्हणायला लागले मला.
लोक काय आहे, त्यांचे तोंड आहे बोलणारे, ते थोडे आपल्याला सांभाळायला येणार आहे का? माझे मो- पोरं सांभाळून देणार आहे ते बोलायला ते काय? हे बघा, तुम्हाला मी आता सांगते ह्या गोष्टी जर तुम्हाला घर.
बरं तू एक ऐक ना, एखादा मुलगा जन्माला घातलं तर थोडं मोठं होतं, बाकी आम्ही आहेत ना सांभाळायला, आई आहे सांभाळेल, मी आहे. हा.
अहो तुम्ही दहा दहा वेळा त्याच गोष्टी का काढता? तुम्हाला मी पहिले पण क्लिअर केलेलं आहे, जोपर्यंत आपण चांगलं सेटल होत नाही तोपर्यंत अजून बेबी प्लॅन करायचा नाही म्हणून. हे बघा, तुम्हाला दहा वेळा सांगितलं आणि तुम्ही तेच करतात. मला वाटतं इथं मला काही चांगलं बोलायला कुठं फिरायचा प्लॅन असेल म्हणून बोलव, तुम्ही हेच बेबी प्लॅन आणि हे आणि ते. बसा तुम्ही तुमचं काम करीत.